बरं झालं घरी सापडली तू.
का हो, काम होतं काही?
विसरून गेली तू फार मला. हा, सहा महिने झाले, वर्ष झालंय तुझा.
अहो तसं नाही विसरायचं.
तुला घरी यायचं नाही ना, एक काम कर, तुला मनाने तर फोन केलेला नाही तू.
अहो पण तुम्हाला माहिती ना आता आईचं किती दुखलं.
आईचं आणि बापाचं आणि तसलं नाटक सांगू, लग्न झाल्यावर संसार कुठं असतो माहिती का? सासरी.
अहो पण आता घरच्यांचं दुख.
बट तुझं आईचं दुखतंय, माझा फोन करण्यात काय? मला विचारते का तू नवरा आहे नाही का गेला?
अहो पण मी फोन नाही केला, तुम्ही तरी केला का?
तुला तर काय म्हणजे मी केला तर तू करणार आहे का?
नाही. आता चुकीची बाजू रेटून नेऊ नका. मी नाही केला, तुम्ही तरी केला का? तुम्हाला माहिती माझ्या आईचं दुखत होतं.
तू नांद नांदायच नाही, तुला नाट कारण पाहिजेत फक्त.
कारण नांदायचं नाही हा काय प्रकार आहे
किती वेळा, दोन दोन वेळा तुला फार घरच्यांना पाठवलं न्यायला, तरी तू आली नाही का? म्हणून नाही आली? तुला पटत का नवरा हाय? मग आता मला ना सरळ सरळ ना तू एक काम कर, या सगळ्या बंधनातून मुक्त व्हायचंय.
म्हणजे?
काय लग्न करून दहा लाख घालून वीस लाख घालून माझ्या हातात काय राहिलं?
हा मग
काय एखाद्या पोरीला एवढ्या वेळ ठेवतेत का सासरे?
काय आता तुम्ही नांदतच नाही म्हणलं काय करायचं आम्ही?
काय नांदवत नाही, तुम्हाला कळायला पाहिजे मग या गोष्टी.
काय
बाटवायचं असतं घरी ठेवलं म्हणजे तुमच्या वजन आहे तुमच्यासाठी.
वजा असलं तरी आता मग काय विहिरीत ढकलून देता का तिला?
हे रुबाब तुमचं आमच्याकडे तुमच्याकडे येऊन पण.
हे रुबाब म्हणजे तुमचं पटत नाही त्याला आम्ही काय करू? काय बारीक पोरं राहिले का तुम्ही आता?
मग एक काम करा ना, दहा लाख रुपये घालून मला पस्तावा आलाय ना, माझं तोंड जोडून दे वाटतंय, मला यातून मुक्त करायचंय. उद्या कोर्टात चला आणि ती मला सोड चिठ्ठी द्या डायरेक्ट. मी तरी कुठं तरी तिकडे जातो जम्मू फिम्मू निघून बस बर्फात जाऊन.
आणि मग जा तुमचं तुम्ही, जा तुमचं तुम्ही घ्या घटस्फोट, मला काय विचारताय आता?
तुम्हाला काय घरी तुमचं आहे, पोरगी ठेवून घेताय ना त्यावेळेस बरं कळतंय तुम्हाला तुमची पोरगी म्हणून. चल मग चल आत्ता चल, गट घटस्फोट वकील आणि ते आत्ता बघतो मी.
मी नाही तू जा तुमचं तुम्ही बघून घ्या, मला काय सांगता?
काय चाललो काय मग आत्ता गाडी बस, मला यातून मुक मोकळं व्हायचंय.
हात सोडा.
कवर राव मी असा बघतो तरी दुसरी बायको मी.
अहो पण हिच्या बरोबरच नीट राहा ना, तुम्हाला प्रॉब्लेम काय माझ्या बरोबर नीट राहायला?
तू इथं काय, मी इथं घर जावा म्हणून राहू काय?
मी असं म्हणलं का?
मग काय म्हणली तू? अर्थ काय केला?
तुम्ही भांडले तुम्ही भांडले विनाकारण वाद घातले म्हणून मी इकडे आले. आणि पप्पा तुम्ही बी अंग काढून घेऊ नका.
काय लोक मला म्हणायला लागले तुझी बायको काय नादी लागली काय कुठं माहेरात एवढ्या एवढ्या वर्ष वर्ष निघून जात असते का कुठं?
मी सांगत होते मला याच्या बरोबर लग्न नाही करायचं.
हा,
तुम्ही लग्न लावून दिलंय ना माझं, तेव्हा बरं म्हणले नाही पोरग लय चांगलं आहे, समजूतदार आहे.
हा
अहो किती वाद घालतात माहिती का पप्पा तुम्हाला?
वाद घालणं वेगळं. मी काय दारू पितो? हा, गोवा खातो, मावा खातो, काय खातो का? व्यसनी लोक नको आहेत, मी काहीच नाही करत.
मग आम्ही म्हणतोय का करा म्हणून?
मग
आमचं म्हणणं आहे तुम्ही नीट संसार करा, नाही करत तर
संसार करायला ती थांबली तर संसार करू काय? दगडांबरोबर करू का संसार?
आता ती म्हणते तुम्ही मारहाण करताय पार, मग कस?
कधी मारहाण केली मी? काही पण बोलता राव तुम्ही सासरे, तुम्हाला माहित ना पाहिजे. तुम्हाला काय पाटील डोळे आलेत काय?
हा मग म्हणूनच म्हणलं होतं मी आधीच, मी काय बोलणार नाही, तुमचं तुम्ही बघून घ्या.
मग तुम्ही बोलणार नाही, पण तुमची पोरगी तुम्हाला जरा अशी ठेवायची असलं आयुष्यभर राहून द्या, मी माझे दुसरं लग्न करायला मोकळा होतो.
हा मग मला काय जड नाही, राहू दे इथंच.
हम्म चालेल, मला आज ना आजच्या आज मला ह्यातून मोकळं व्हायचंय. मी कवर
ते मी माझं बघन, मला कधी सोड चिठ्ठी द्यायची, आता तर नाही देणार मी.
मला यातून माझ्या घरच्यांना यात भाग पाडाय हे करू नका.
मी माझ्या अत्याचार झाल्यासारखं फील होतंय मला.
तुमच्या घरच्यांना त्रास होतोय आणि हिच्या घरच्यांना नाही त्रास होत का?
काय त्रास दिला आम्ही येऊन? आम्ही काय तुमच्या ग- द- पत्र्यावर दगड हाणले का काय केलंय आम्ही असं?
माझ्या बापाला बोट करून बोलताय, तमाशा घालताय, आरडाओरडा करून बोलताय, अजून काय?
बापाचा पुळका आहे र, नवऱ्याचं काय आहे?
मग येईनच बापाचा पुळका.
मग नवऱ्याचं काय करायचं? असंच वाऱ्यावर सोडायचं का?
तुम्ही तुमचं रेटूनच नेणार आहे शेवटपर्यंत, मग मी तरी काय करायचं?
मग मला घरी जायचंय, मला लवकर त्यात.
जा घरी, गाडी घ्या आणि जा.
पण मी काय म्हणतोय, तुम्हाला जर एवढी क- काळजी पडली ना संसाराची तर थोडं मिटतं घ्या ना तुम्ही, घ्या ना ल- परत नांदवायला.
अहो मी मग चल म्हणतोय, किती वेळा सांगावं मी अजून चल म्हणतोय ना, चल आता चल, बॅग भर, मी आता नाही आला तयार आहे.
आणि मग झालेल्या चुका तुम्ही परत करणार नाही ह्याची काय गॅरंटी?
काय चूक केली मी? तुम्ही डोळ्याने बघितलं ना राव सासरे, तुम्ही आज कस काय बोलू शकता?
ए बाई, ह्याचं काय म्हणणं आहे? तुला जमणार का ह्याच्याबरोबर परत संसार करायला? बघ थोडं नमतं घेऊन तुमचं होत असेल सुखाचं तर होऊ द्या.
मला अडचण नाहीये, मला फक्त या माणसाचा रागीट स्वभाव आहे ना, मला खरंच नको नको झालंय.
मग आता क- काय आता वखत काय
किरकोळ किरकोळ गोष्टीवरून वाद घालणं. पाण्याचा ग्लास इथून का नाही उचलून ठेवला तू?
छोट्या गोष्टी झोपीत दगड हाणाय बसली ती.
हे बघा एक मिनिट, तुला त्या रागीट स्वभावाचा राग येतो ना, तू थोडं सहन करायची आणि तुम्ही थोडा राग कमी करा.
मी बोलतच नाही बस का, पण पण तिला पाठवा राव तुम्ही.
मग एक काम करा, आता आली ना दोन दिवस अजून राहू द्या आणि मी तिला व्यवस्थित तिला समजून पाठवून देतो.
आता वर्षभर राहिले तरी तुमचं समाधान नाही म्हणले हो.
अहो दोन दिवस तिला नीट समजून सांगतो काय करायचं कसं करायचं नीट वागायचं. बघ
तुम्ही डोक्यात समजून सांगा, दोन दिवसांनी पाठवा, पण डोक्यात जास्त भरू नका आता याच्यापेक्षा.
आता काय नाही, मला जाऊ द्या, मला चांगलं वाटेल तिचा संसार लागला तर. आणि तुम्ही घटस्फोटाची भाषा करण्यापेक्षा मिठाईची भाषा करा.
बाय असं राहिलोय ना वा, असं बी वाऱ्यावर एक वर्ष राहिलं राहीन आयुष्यभर, मी दुसरं काहीतरी करीन.
कसं आडग्यात चालतंय आता बघा आता.
ह्या बघा आता ह्याच्यामुळेच मग ती तसं म्हणली असं तुम्हाला, तुम्ही बी जरा ह्याच्यामुळे म्हणलं,
मग वर्ष वर्ष ठेवीत येत करावं कुठं असं.
आता
ह्याच्यामुळेच म्हणलं दोन दिवस घ्या तुम्ही जरा डोकं शांत करा.
चालन चालन, दोन दिवसांनी मी काय म्हातारा होणार नाही.
हा
तुला यायचं असेल तर ये,
चालतंय
दोन दिवसांनी लावा, काही करा. अहो माझ्या वर्गातल्या पोरांना दोन दोन लेकरं झाले, आम्हाला जर सोबतच नाही राहिलं तर काय व्हायचंय?
चालतंय चालतंय, या मग तुम्ही.
हे माझा मोठा प्रॉब्लेम आहे.
ऐकलं ना तुम्ही, सोयी सोयीने बोलले, किती आडग्यात नेत होते.
ए बाई, दोन दिवसांनी आला ना परत तुम्हाला नांदायचं तर नांदायचं, परत भांडत बसा, मला नको सांगू. मी मी.
तुम्हीच कल्याण केलंय माझं, मी तुम्हाला बोलायला पाहिजे का तुम्ही?